दादा आपसे बैर नहीं, राजन तेरी खैर नहीं.
अजित पवारनी आखलेला दौरा रद्द करायला अजून माणूस जन्माला यायचा.
उत्तर एकच आहे, सत्ता नसती तरी सुद्धा उमेश पाटील तुमच्या सोबतच आला. सत्ता नसती तर rajan patil आणि यशवंत माने हे अजितदादाकडे कधीच आले नसते.
ते कुत्रं कसं त्या गाडीच्या खाली चाललेलं असतं, त्याला वाटतं मीच गाडी ओढतोय, मीच गाडी ओढतोय. अरे पुढची बैल गाडी ओढताय, तू काय करतोय? तू देवळातली घंटा हलवतो का?
मोहोळ तालुक्यातील अनगर या मोहोळ तालुक्याच्या सीमेवर असलेल्या गावामध्ये जे नवीन अप्पर तहसील कार्यालय झालेलं आहे त्याला मोहोळ तालुक्यातून तीव्र असा विरोध होतोय. यापूर्वी या अनगर तहसीलच्या विरोधामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये अनेक वेळेला आंदोलनं झाली, आमरण उपोषण झालं, मोहोळ बंद झालं, अशी वेगवेगळी आंदोलनं यामध्ये झाली, लॉंग मार्च झाला. परंतु या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आश्वासन देऊन सुद्धा त्या अनगर तहसील कार्यालय रद्द करण्याचा निर्णय झालेला नाही. आणि या संदर्भानं तालुक्यामधील सर्व पक्षीय नेते मंडळी, मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता यांची भावना अतिशय तीव्र आहे. माझे नेते आदरणीय अजितदादा, राज्याचे उपमुख्यमंत्री, उद्या जनसन्मान रॅलीच्या निमित्तानं मोहोळमध्ये येत आहेत. निश्चितपणे अजितदादांचं आमच्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, या जिल्ह्याचा नागरिक म्हणून स्वागत आहे. परंतु अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या संदर्भानं या मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या भावना किती तीव्र आहेत हे समजण्याच्या दृष्टिकोनातून मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीने उद्या मोहोळ तालुका बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. निश्चितपणे अजितदादांच्या पर्यंत या भावना पोहोचतील अशी आमची अपेक्षा आहे. अजितदादांनी हे अनगर तहसील कार्यालय रद्द करण्याचा निर्णय घ्यावा, माननीय मुख्यमंत्र्यांनी तो निर्णय घ्यावा, या मागणीच्या करता हा लोकशाही मार्गाने सगळ्यांनी घेतलेला हा निर्णय आहे. शेवटी आम्ही सर्वजण तालुक्यातील जनतेच्या भावनेच्या सोबत आहोत, जनतेच्या मागणीच्या सोबत आहोत. यामध्ये कुठलंही पक्षीय राजकारण नाही. आमची सरळ भूमिका आहे. मोहोळ तालुक्यातल्या जनतेची, नागरिकांची अत्यंत स्पष्ट अशी भूमिका आहे. दादा आपसे बैर नहीं, राजन तेरी खैर नहीं.
मधी तर कोण पट्ट्या म्हणला, आत्ताचा दौरा मी रद्द केला. अरे तू कसा रद्द केला? अजित पवाराचा दौरा रद्द कर अजित पवारनी आखलेला दौरा रद्द करायला अजून माणूस जन्माला यायचा.
माझं त्या दिवशी तटकरे साहेबांना विचारा, अचानक पंतप्रधानांचा कार्यक्रम आला. आता मला पंतप्रधानांचा कार्यक्रम सत्तावीस तारखेला पुरंदर पुण्याला होता, एस पी कॉलेजला सभा आहे, ती आता सव्वीसला झाली. पंतप्रधानांचा सव्वीसला झालं तर ते देशाचे पंतप्रधान आहेत, शेवटी आपल्याला ऍडजस्ट करावी लागतं. परंतु कोणी मधीच म्हणतंय माझ्यामुळे झालं. ते ते कुत्रं कसं त्या गाडीच्या खाली चाललेलं असतं, त्याला वाटतं मीच गाडी ओढतोय, मीच गाडी ओढतोय. अरे पुढची बैल गाडी ओढतायत, तू काय करतोय? तू देवळातली घंटा हलवतो का? त्याच्यामुळं तुम्ही काळजी करू नका. मी फार स्पष्ट, तुम्ही अजिबात तुम्ही तुमचं काम मालक, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा.
अजितदादांचा पूर्वीचा मोहोळ तालुक्याचा दौरा माझ्या सांगण्यामुळे रद्द झालाय असं मी कुठं म्हणालोय का? असं जर मी कुठं म्हटल्याचा जर पुरावा दिला तर मी सार्वजनिक जीवनातून निवृत्ती घेईन, राजकारणामधून निवृत्ती घेईन, असं कुठेही मी म्हटलेलं नव्हतं. यांनी दादांच्या कानात असं भरलं की या मी असं उठवलं की मागचा दौरा मी रद्द करायला लावला. मला अजितदादांचा स्वभाव ह्यांच्यापेक्षा जास्त चांगला माहित आहे. अजितदादा जे ठरवतात ते करतात, ते परिणामांचा विचार करत नाही. सत्ता नसती तर rajan patil आणि यशवंत माने हे अजितदादाकडे कधीच आले नसते. ही वस्तुस्थिती अजितदादांना माहीत आहे. त्यामुळं बऱ्या वाईट काळामध्ये साथ देणारा उमेश पाटलासारखा जो कार्यकर्ता आहे तो वेगळ्या कारणामुळं इथल्या स्थानिक प्रश्नाच्या संदर्भानं माझा त्या ठिकाणी विरोध व्यक्त करतो. पक्षात लोकशाही आहे असं मी मानतो. त्यामुळे माझी भूमिका आणि माझी मांडणी ही राजन पाटलासारख्या दहशतखोर व्यक्तीच्या विरोधात आहे आणि ती या पक्षामध्ये घुसखोरी करून सत्तेसाठी आलेली आहे, अशी माझी भूमिका आहे.